शालेय संस्थेमध्ये आनंददायी शनिवार हा जो उपक्रम राबविला जातोय तो अत्यंत स्तुत्य आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना तर वाव मिळतो, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासानुवर्ती कार्यक्रमाला सुद्धा दुजोरा मिळत चाललेला आहे. या आनंददायी शनिवारमध्ये आपल्यावर एक संस्कार व्हावा या दृष्टिकोनातून स्वतः आनंददायी शनिवारने शाळेला पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच पत्राचं वाचन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आनंददायी शनिवारने शाळेला लिहिलेले पत्र. नमस्कार. शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणाचे मी कौतुक करतो. शिक्षण प्रक्रिया आनंदी होण्यासाठी आणि मुलांना उपक्रमाच्या माध्यमातून शाळेची गोडी वाटावी या विधायक हेतूने माझी म्हणजेच आनंददायी शनिवारची निर्मिती केली, त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार. शिक्षक सुद्धा नाविन्यतेने आपल्या मुलांसाठी खास अभ्यासपूरक उपक्रमाची निर्मिती करून मला आनंददायी बनवत आहेत. पण खरंच या मुलांच्या भविष्यकाळात मी आनंददायी ठरणार आहे का? त्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे संशोधनाचा भाग आहे. 9 ऑगस्टला कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये जी घडलेली घटना पाहिली, ऐकली, त्यामुळे मन सुन्न झालं. 9 ऑगस्ट म्हणजे क्रांती दिन, पण याच दिवशी आधुनिक काळात नैतिकतेची होळी झाली हे सांगायला खेद वाटतो. या बातमीच्या शरीरावर उमटलेल्या मानसिक जखमा गळत असतानाच बदलापूर येथे अनैतिकतेचा उच्चांक गाठणारी घटना घडली. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा झाला. त्यानंतर या घटनेवर दृष्टिक्षेप टाकला तेव्हा मनात विचार आला की खरंच खरंच भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला आहे का? लगेचच 4 दिवसांनी रक्षाबंधन सण साजरा केल्यानंतर असा विचार मनात येतो की आजचा समाज स्वतःच्या बहिणीसाठी वाघ आणि इतरांच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा ठरतोय का? आज या स्त्रीची रक्षा होते का, की अनैतिकतेच्या बंधनात अडकत चालली आहे? या प्रश्नाचे उत्तरच सापडत नाही. आज या पवित्र वास्तूत नवीन शैक्षणिक धोरणानुसार माझी निर्मिती झाली, पण यासारख्या घटनेने मी आनंदी होईल का? तर याचे उत्तर नाहीच येईल. म्हणूनच शनिवारच्या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून या प्रश्नाची उकल शोधण्यासाठी पत्राचे प्रयोजन.
शिक्षक विविध विषय शिकवतात. या विषयांबरोबरच कलियुग पाहता माझ्या या आनंददायी दिवशी भाषा विषयात शब्दांच्या जातीबरोबरच माणसाच्याही विविध जाती मुलांना शिक्षकाने शिकवाव्या. गणित विषयात त्रिकोण, काटकोन, चौकोन, त्याचबरोबर लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सदसद विवेक बुद्धी वापरून शिकवावा. विज्ञानातील फुलांची रचना शिकवीत असतानाच त्या फुलाला कुस्करणारे हात आणि जपणारे हातही शिकवावे. इतिहासामध्ये छत्रपती शिकवत असतानाच विकृत नजरेचा देखील शिरच्छेद करण्यास शिकवावे. तर भूगोलामध्ये विविध पिकांबरोबरच माणुसकीची देखील पेरणी शिकवावी. जलसुरक्षा शिकवत असताना विकृत हातापासून सुद्धा सुरक्षा शिकवावी. शारीरिक शिक्षणामध्ये सर्वांग सुंदर व्यायाम प्रकाराबरोबरच चांगले आणि वाईट स्पर्श प्रकार सुद्धा शिकवावे. सरडा तर विनाकारण बदनाम आहे. खरं तर माणसासारखे रंग कोणीच बदलत नाही. हे बदलणारे रंग चित्रकलेच्या शिक्षकांनी शिकवावे आणि तरच तरच खऱ्या अर्थाने आजच्या युगात मी आनंददायी ठरेल. ही वास्तू म्हणजे पवित्र वास्तू आहे, नव्हे तर पवित्रतेची गंगाच. पण याच वास्तूत हल्ली आपल्या चिमुरड्यांवर अत्याचार होतोय हे पाहून तीव्र दुःख होतं. आपण पालक सभा घेता तेव्हा मुलांवरील लैंगिक अत्याचार ओळखण्याबाबतची सजगता पालकांमध्ये ठेवण्याचा मुद्दा अधोरेखित करा. मोबाईलमध्ये अश्लील चित्रफीत दाखवणे, शारीरिक अवयवावर टिप्पणी करणे, घरी आई वडिलांना किंवा भावंडांना इजा करण्याची धमकी देणे, खाऊ किंवा इतर गोष्टीचे आमिष दाखविणे, या विकृतजन्य गोष्टीची भयान वास्तवता मुलांना समजावून देणे हे शाळेतच शक्य आहे बरं का. वर्गातून बाहेर पडलेले मूल आणि परत वर्गात येतानाचे मूल यांचे चेहरे आता शिक्षकांना ओळखता आले पाहिजे. व्यवस्थापनेने सुद्धा शालेय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना सतर्क राहिले पाहिजे. आपले मूल सुरक्षित राहील त्यासाठी पालक आणि शिक्षक यांनी संवादातून विश्वास, प्रेम आणि जिव्हाळ्याचे नाते मुलांमध्ये निर्माण करायला हवे. भौतिक सुखाच्या शर्यतीत अनेकदा पैसा कमावण्याच्या प्रयत्नात पालकांकडून मुलांकडे दुर्लक्ष होते. त्याचा गैरफायदा विकृत लोक घेतात.
वडिलांपेक्षा मुली आपल्या आईकडे मन मोकळेपणाने बोलतात. त्यासाठी आईने सजग असणे महत्वाचं आहे. पालकांनी मुलामुलीच्या वागणुकीत बदल समजून घेण्याची गरज आहे. शांत राहणे, तणावात भीतीच्या छायेखाली वावरणे, विषय टाळणे, आंघोळीसाठी किंवा शौचास गेल्यानंतर जास्त वेळ घालवणे, दचकणे, झोपेत अस्वस्थ होणे अशी लक्षणे दिसल्यास मुलांबरोबर संवाद होणे अपेक्षित आहे. त्यासाठी आपण आधी पालकांचे समुपदेशन करणे गरजेचे आहे. वाईट घटना घडल्यास मुलांना दोष देऊन तुझंच चुकलं, तिथे जायची काय गरज होती असं बोलून मुलांचा हिरमोड करू नये. त्यामुळे मुले एकाकी पडतात, ज्यामुळे अत्याचार करणाऱ्याच्या बचावासाठी पोषक वातावरण निर्माण होते. पुरुषप्रधान संस्कृतीच्या प्रभावातून अशा घटनेमुळे मुलींचा दोष असल्यास असा समज धोकादायक ठरतो. त्यामुळे मुलीच नाही.